मन मंदिरा गजर भक्तीचा.
मी अनेक कवितामध्ये साहेबांचं वर्णन करत असते, पण आवर्जून या ठिकाणी मी ती कविता म्हणणार आहे बरं का. माझ्या मुंडे साहेबाचं, माझ्या मुंडे साहेबाचं नाव गाजत जगात, नाव गाजत जगात, नाव गाजत जगात, नाव गाजत जगात, नाव गाजत जगात. माझ्या मुंडे साहेबाचं होता गरीबाचा नेता, दीनदुबळ्याचा दाता, होता गरीबाचा नेता, दीनदुबळ्याचा दाता. माझ्या मुंडे साहेबांचं, माझ्या मुंडे साहेबांचं नाव गाजत जगात, नाव गाजत जगात, नाव गाजत जगात, नाव गाजत जगात, नाव गाजत जगात. एका वाक्यात सांगून जाईल, मी जर या स्टेजवर आज उभी असेल ना दादा, तर ही मुंडे साहेबांची कृपा आहे, ही मुंडे साहेबांची कृपा आहे. काही नव्हतं राहिलं आमच्या घरी, काही राहिलं नव्हतं. मोठ्या ताकदीने साहेबांनी आम्हाला आमच्या जीवनावरती उभं केलं. म्हणून आजही कितीतरी आभार मानावेत कमीच आहे. कधीतरी स्वहिताकरता न जगता देशहिताकरता जगा. मी सांगून जाईल तुम्हाला, जे जवान आपल्या देशाकरता लढतात, महाराज परिवार नसतो का हो त्यांना? आई असते, बहीण असते, त्यांना दिवाळी असते, त्यांना रक्षाबंधन असतं, सर्व काही असतं, पण जगतात तुमच्या आमच्यासाठी. त्या जवानांना आजही मला वाटते काल परवा दिवशीच पुलवामा 14 फेब्रुवारी या घटनेला 1 वर्ष पूर्ण झालंय. जे जवान आपल्यामध्ये नाही आहे त्या जवानांना पुन्हा एकदा श्रद्धांजली मी एका गाण्यातून देणार आहे.
मन मंदिरा गजर भक्तीचा.